Kolhapur शहरातील अनेक भागात नागरिकांना पाण्याची बिलं वेळेवर मिळालेली नाहीत. बिलं वेळेत भरली नाही तर दंड व्याज आकारण्यात येतं. त्यातून पाणी पुरवठा विभाग नागरिकांची अक्षरशः लूट करत आहे. नागरिकांना वेळेत पाणी बिले मिळावीत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना ठाकरे गट महिला आघाडीच्या प्रतिज्ञा उत्तुरे यांनी दिलाय.
Kolhapur शहरातील नागरिकांना महापालिकेच्या वतीनं 2 महिन्यातून एकदा पाणी बिल दिलं जातं. वास्तविक मीटर रीडरनी पाण्याचं रिडिंग घेतल्यानंतर तात्काळ बिलं तयार व्हायला हवीत, पण महापालिकेकडून वेळेवर पाणी बिलं मिळत नसल्याची तक्रार आहे. याबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडी शहर प्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांनी आंदोलनाचा इशारा दिला. अनेक नागरिकांना एकदम 6-8 महिने किंवा वर्षाची पाणी बिलं येतात. बिल वेळेवर भरलं नाही तर त्यावर दंड आणि व्याजाची आकारणी केली जाते. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांची लूट होत असून उशिरा बिलं मिळालेल्या नागरिकांना महापालिकेनं दंड व्याज माफ करायला पाहिजे, अशी त्यांनी मागणी केली आहे. एका बाजूला बेकायदेशीर नळ जोडण्याद्वारे पाणी चोरी होतीये, गळतीतून दररोज लाखो लिटर पाणी वाया जात आहे आणि दुसरीकडे प्रामाणिकपणे बिल भरणाऱ्या नागरिकांना वेळेवर पाणी बिल दिलं जात नाही, त्यामुळे नागरिकांमधून नाराजी आहे.